नमस्कार मित्रांनो, शेअर बाजारात दिवसेंदिवस काही ना काही नवीन घडत आहे, परंतु सध्या गुंतवणूकदाराचे लक्ष वेधले आहे ते म्हणजे अमेरिकेने भारतावर लादलेले टेरिफबाबतचे बंधनकारक बंधनकारक परिणाम होत आहेत. तर भारताने अमेरिकेने जवळजवळ सव्वीस टक्के टेरिफ हे भारतावर लादले आहे भारतावर लादले आहे. तर मित्रांनो, याचा या निर्णयाचा परिणाम नेमका किती काय होईल, कुठले शेअर्स वधारले आहेत, कुठले घसरले आहेत आणि गुंतवणूकदारांनी यापुढे आपल्याला काय करायला हवे हे या व्हिडिओमध्ये आपण पूर्णतः जाणून घेऊ. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर पहा, चला आपण ह्या पार्श्वभूमी आपण ठरवूया की ट्रम्प ट्रम्पने हा कुठल्या कुठल्या देशावर किती टक्के टेरिफ लादलेला आहे. आपण विशेषतः आशिया देशावरच बोलूया. तर भारतासह चीनवर चोपन्न टक्के आणि व्हिएतनामवर जवळजवळ सव्वीस टक्के सॉरी शेहेचाळीस टक्के टेरिफ लादलेला दिसून येत आहे आपल्याला. पण विशेष बाब म्हणजे भारतातील काही भारतातील फार्मास्युटिकल सेक्टरला यापासून सूट मिळाली आहे. त्यामुळे काय झालं की फार्मास्युटिकल सेक्टर पाच टक्के वधारले आहे कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये. त्याच्या त्या खास करून सन फार्मा, डॉक्टर रेड्डी आणि सिप्ला या कंपन्याचे शेअर वधारले आहे. दुसरीकडे इलेक्ट्रॉनिक्स आणि उत्पादन करणाऱ्या कंपन्यावर थोडा नकारात्मक परिणाम दिसून आला आहे. पण संपूर्ण बाजारात थोडीशी घसरण नक्कीच या <clears throat> या डिसिजनमुळे झालेले दिसून येत आहे. निफ्टी आणि सेन्सेक्स जवळजवळ दीड ते एक टक्कापर्यंत घसरलेला आहे. गुंतवणूकदाराच्या दृष्टीने याचा परिणाम काय होऊ शकेल हे आपण बघूया. तर हे टॅरिफमुळे आपल्याला दीर्घकालीन धोरणावर परिणाम नक्कीच ठरू शकेल. तथापि आपण फार्मा आणि टेक कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणे हे अधिक सुरक्षित वाटू शकते का असे जाणकारांचे म्हणणे दिसून येत आहे. तर आयातावर अवलंबून असलेल्या कंपन्यावर लक्ष केंद्रित ठेवणे थोडंसं धोकादायक असू शकतं किंवा त्याचा इतिहास पाहून आपण कंपन्यावर गुंतवणूक करू शकता. आता आपण पाहायला गेलं तर गुंतवणूकदार मित्रांनो, ते शेअर्स तात्पुरते घसरतात, हीच संधी असते गुंतवणूकदाराला गुंतवणूक करण्यासाठी. तुम्ही लाँग टर्म गुंतवणूक करत असाल तर मजबूत बेसिक असलेल्या कंपन्यावर विश्वास ठेवा. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि कुठल्या सेक्टरवर आपण लक्ष ठेवावं आणि कुठल्या सेक्टरवर आपण गरजेने थोडीफार गरजेने मजबूत कंपन्यावर लक्ष ठेवावे हे तुम्हाला नक्कीच कळालेले असेल. तुम्ही सध्या कुठल्या सेक्टरवर गुंतवणूक केलेली आहे ते नक्कीच मला सांगा. आणि अशाच <clears throat> अशाच मराठी बा अशाच मराठीतून शेअर बाजारात महत्त्वाच्या घडामोडी जर जाणून घेण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Happy investing. Thank you.